केलेले आहे. माननीय छत्रपती शिवाजी महाराज की आणि आपलं बहुमूल्य वेळ त्यांनी या उद्घाटनासाठी दिलेला आहे.
त्यानिमित्त सर्वांना शुभेच्छा. खरं तर आज जाधवरांनी दमदार बिरयानी शॉपचं उद्घाटन माझ्या हस्ते ठेवलं आहे. दुसऱ्या कोणत्या दिवशी ठेवलं असतं तर थोडीशी टेस्ट घेता आली असती, परंतु मी त्यांना सांगितलं की आता पार्सल घ्यायचं तर तुमच्याकडून घ्यायचं. एक आपल्या माणसाने केलेला हा प्रयत्न आहे आणि त्यांना एवढा आत्मविश्वास आहे की त्यांनी बोलताना सांगितलं की साहेब, आपल्या शहरामध्ये सर्वात चांगली टेस्ट देण्याचा मी प्रयत्न करणार, कमी किमतीत परंतु पूर्ण घरगुती पद्धतीचं. म्हणून एक लक्षात ठेवा, अशा जे काही शॉप्स निघतात किंवा जे काही व्यवसाय सुरू होतो, फक्त क्वालिटीला महत्त्व असतं आणि ती क्वालिटी जर तुम्ही जपली तर मला वाटतं भविष्यामध्ये कोणतीही चिंता नाही. तुमच्या या ब्रँचचे आणखीन ब्रँच होत आमच्या सर्वांतर्फे तुम्हाला शुभेच्छा. आज 14 एप्रिल असल्यामुळं आम्हाला थोडा घाई असल्यामुळं आज कार्यक्रम थोडासा डिस्टर्ब झाल्यासारखा आहे, पण निश्चित पुढच्या वेळेला आम्ही तुम्हाला तुमच्या शॉपला येऊन भेटही देऊ आणि येणाऱ्या रविवारी राजेंद्र जंजाळ त्याचा स्वादही घेतील. त्यांनी मला आत्ताच सांगितलं की मी रविवार हा यांच्याकडेच साजरा करायचा आहे, म्हणून तुमचं गिऱ्हाईक एक पक्क मी करून दिलेलं आहे. पुन्हा एकदा आपल्याला सर्वांना शुभेच्छा, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खूप खूप धन्यवाद सर, तुमचं सर्वांचं आपली.
पण माझ्या दमदार या बिर्याणीसाठी एक 2 मिनिटाचा वेळ नसताना सुद्धा पालकमंत्री साहेब माननीय Sanjay Shirsat साहेब यांनी मला खूप अमूल्य त्यांचा वेळ दिलेला आहे आणि या उद्घाटनाला येऊन त्यांनी उद्घाटन करून माझ्या मनाला खूप शांती मिळाली आहे.
काय विशेषता आहे सर आपल्या बिर्याणीची याच्यामध्ये?
आमच्या बिर्याणीची विशेषता अशी आहे की मी तर सांगतो की या संभाजीनगरमध्ये एक नंबरची क्वालिटी, एक नंबरची टेस्ट या दमदारी बिर्याणीमध्ये कोळशावरची मटका Biryani आहे आणि ही अफलातून सर्व शहरवासियांना शहराच्या बाहेर आपली Biryani जाणार आहे आणि आपले Biryani खूप लोक चांगल्या आवडीने खाणार आहेत आणि एक नंबर टेस्ट आपण देणार आहेत.
सर, आपल्या दमदार बिर्याणीचे ब्रँचेस वगैरे कुठं आहेत अजून?
कुठेही ब्रँचेस नाही आहे, आपण स्वतःचा ब्रँड तयार करतोय.
सर, आता आजवर जे बिर्याणीमध्ये जे मटका बिर्याणीचे काय प्रकार आहे सर?
या मटका Biryani असा प्रकार आहे, या मटका जी नॅचरली मटका आहे याची टेस्ट खूप वेगळी असते, म्हणून त्या मटका बिर्याणीमध्ये आम्ही कोळशावर त्याची हे करून लोकांना त्याचा एक स्वाद वेगळाच मिळतो.
हे कोळशावर तयार होणारी Biryani आहे.
कोळशावर तयार होईल Biryani.
तर यामध्ये जे मटेरियल वगैरे वापरलं जातं कशा पद्धतीचं असतं सर?
एक नंबर क्वालिटीचं राईस वापरतोय, एक नंबर क्वालिटीचं तेल वापरतोय, एक नंबर ओरिजिनल तूप वापरतोय.
सर, इथं बिर्याणीमध्ये कोणत्या कोणत्या प्रकारची Biryani आहे?
Chicken Biryani, मटन Biryani राहील आणि तंदुरी.
तर जे कुक आहे इकडेचे, जे कुक आहे इकडेचे संभाजीनगरचे,
सर, यामध्ये
कुक आमचे जवळ 25 ते 30 वर्षांपासून एक्सपिरियन्स आहे त्यांचा, खूप अनुभव आहे त्यांचा, ते आपल्याकडे काम करत बघतायत.
सर, आता उद्घाटनानिमित्त ग्राहकांसाठी काही सवलत देण्यात आलेली आहे का?
आता महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त आपण 14, 15, 16 या 3 दिवस फक्त 100 रुपयामध्ये फ्री Biryani देत आहे.
ऑनलाईनची सुविधा पण आहे.
ऑनलाईनची सुविधा आहे, स्वॅगी झोमॅटो आपल्याला जॉईंट होत आहे.
गेस्ट कोण कोण आले होते सर आज?
आज माननीय संदीपानजी भुमरे साहेब आले होते, अतुल साहेब आले होते, परंतु त्यांना काहीतरी निमित्त निघून जावं लागलं परत वापस.
आपला ॲड्रेस सांगा सर, हॉटेलचा ॲड्रेस सांगा.
ॲड्रेस हा मोगिनीच्या शोरूमच्या समोर, दर्गा रोड, संभाजीनगर
सर, ग्राहकांसाठी संपर्कासाठीचा काही नंबर वगैरे आहे का?
आहे. नंबर आहे
नंबर सांगा सर ग्राहकांचा.
9284205590,
आणखीन एकदा सांगा.
9284205590.
आपलं नाव?
राजाभाऊ जाधवर.
आता आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये रिलायन्स मॉलच्या शेजारी डिझायनर सॅरीजच्या खाली दमदार Biryani हे शॉप ओपन झालेलं आहे. आज 14 एप्रिल निमित्त हे शॉपचं ओपनिंग ठेवलेलं आहे. आपण सगळ्यांनी इथे यावं, या बिर्याणीचा स्वाद घ्यावा ही माझी विनंती आहे. धन्यवाद.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करतो. या महामानवाच्या जन्मदिवसाच्या निमित्तानेच राजाभाऊ जाधवर साहेब हे एक ज्येष्ठ उद्योजक, एक मोठे व्यावसायिक यांनी या संभाजीनगरमध्ये दमदार Biryani ही एक नवीन शाखा, एक नवीन दालन या ठिकाणी गारखेडा परिसरामध्ये ओपन केलेला आहे आणि या दालनाचं उद्घाटन नुकतंच या जिल्ह्याचे पालकमंत्री महोदय तथा सामाजिक व न्यायमंत्री, आपणा सर्वांना खऱ्या अर्थानं न्याय देणारे नामदार संजयजी शिरसाट साहेब, त्याचप्रमाणे त्यांच्यासोबत आलेल्या सर्व सन्माननीय अतिथींच्या उपस्थितीत या ठिकाणी एक ग्रँड ओपनिंग अतिशय सुपर डुपर अशा पद्धतीचा हा सोहळा या ठिकाणी संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आमचे मित्र डॉक्टर ढाकणे साहेब, त्याचप्रमाणे या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आमचे मित्र शिक्षक संघटनेचे राज्य नेते असे आदरणीय ढाकणे सर, त्याचप्रमाणे राजाभाऊ जाधवरवर प्रेम करणारे या संभाजीनगर शहरातून आलेले सर्व प्रतिष्ठित मंडळी, उद्योजक, व्यावसायिक, सर्व क्षेत्रातील या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांच्यावर शुभेच्छाचा वर्षाव केला. आणि निश्चितच आजच्या या कार्यक्रमाचा हा सोहळा पाहून मला आनंद झालेला आहे. आणि मी संभाजीराजे गुठे व माझ्या परिवारातर्फे या राजाभाऊ जाधवर यांच्या या प्रोग्रामसाठी आणि नवीन उद्योग भरभराटीसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पालकमंत्री छत्रपती संभाजीनगर यांचा सत्कार करण्यात येत आहे. खूप खूप धन्यवाद आणि टाळ्या वाजवून तुम्ही जे आहे तर यांचं स्वागत करायचं आहे आणि सत्कार समारंभाला जे आहे तर सत्कार करण्यात येत आहे. राजा, सहर्ष स्वागत आपण या कार्यक्रमात करत आहोत. खूप खूप धन्यवाद सर. आणि तुमच्या टाळ्यांचा प्रतिसाद मला यासोबत हवाय. सत्कार जो आहे समारंभ इथे यांनी पार पाडावा आहे. पालकमंत्री छत्रपती संभाजीनगर, त्यासोबत माननीय राजेंद्र.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.